राज्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि या धामधुमी दरम्यान मतदानासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. मात्र उमेदवाराच्या घरासमोर भानामती केल्याचा प्रकार आता उघड झालाय. कोल्हापुरातल्या मुरगुड नगर परिषदेच्या उमेदवाराच्या घरासमोरच हा सगळा प्रकार घडल्यानं सध्या हा केवळ जिल्ह्यातच नाही तर राज्यभरात चर्चेचा विषय बनलाय.
राज्यात निवडणुकांचा धुरळा, मुरगुडमध्ये मात्र भानामतीच्या घटनांमध्ये वाढ. उमेदवाराच्या दारात चक्क लिंबू, नारळ आणि भंडारा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान होते. काही ठिकाणी दुरंगी तर काही ठिकाणी तिरंगी अशा लढती पाहायला मिळतात. या रणधुमाळीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून राष्ट्रवादीच्या उमेदवार अमृता गौरव मोर्चे निवडणुकीत उतरल्यात. त्यांचं निवासस्थान मुख्य बाजारपेठेत आहे. दोन दिवसांपूर्वी मोर्चे आणि अन्य उमेदवारांच्या प्रचारार्थ मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी मोर्चे यांच्या दारातच मोठी सभा घेतली. याच ठिकाणी पहाटे भानामती करणीचा प्रकार घडला. मोर्चे यांच्या घराच्या दारात दोनही बाजूला हा प्रकार आढळून आला. पत्रावळीमध्ये नारळ, पाच ते सहा लिंबू ठेवून त्याच्यावर वेगवेगळे अंगारे, हळद, कुंकू, फुलं टाकलेली होती. शिवाय लिंबूंना टाचण्या मारल्या होत्या. यानंतर विकास मोर्चे यांनी या गोष्टीचा निषेध केला असून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं सध्या काम सुरू आहे.
इलेक्शन लढवत असताना विरोध हा होत राहणार हे आम्हाला माहीत आहे. पण आज सकाळी आमचे वडील नियमाप्रमाणे सकाळी उठले असता दारामध्ये बघितलं असता भलताच प्रकार जाणून आला आम्हाला. भानामतीचे प्रकार जाणून आले. जनतेला एकच आवाहन करेन की बाबा अशा कोणत्याही प्रकारची असली प्रवृत्ती बाळगून कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नका. झालं घडलं असेल तर ते ज्यांनी केला असेल त्यांनी मोठ्या मनानं दिलगिरी व्यक्त करावी.
नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे देखील कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. जयसिंगपूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी भानामतीच्या प्रकारावर मिश्किल भाष्य केले. दिवसातून एकदा मला तुमच्याशी बोललं पाहिजे, म्हणजे मला नवीन माहिती कळेल. हे सगळं माझ्यासाठी नवीनच आहे, पण भानामती करण्यापेक्षा तीन चार घरी जा असा सल्ला चंद्रकांत पाटलांनी दिलाय.
मला दिवसातून एकदा तुमच्याशी बोललं पाहिजे तर मला नवीन नवीन काय ते कळेल. हे मला नवीनच आहे.
अरे भानामती करण्यात वेळ घालवण्याऐवजी चार घरी जा म्हणा.
भानामतीच्या या प्रकारामुळे सध्या मुरगुड नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यात एकच चर्चा सुरू झाली आहे. त्यातच निवडणुकीच्या काळात थेट उमेदवाराच्या घरासमोरच हा प्रकार झाल्यानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून या घटनेकडून जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. कोणत्याही अंधश्रद्धेच्या घटनेवर आपण विश्वास ठेवू नये आणि तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कोल्हापूर प्रवक्त्या गीता हसूरकर यांनी केलंय.
मी कोल्हापूर अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आवाहन करते की अशा कुठल्याही गावांच्या मध्ये असे अंधश्रद्धेचे प्रकार आपल्याला दिसून येत असतील तर तिथल्या युवकांनी किंवा पोलीस पाटलांनी पुढाकार घेऊन त्या त्वरित वस्तू तिथून हटवण्यात याव्यात आणि अशा कुठल्याही अंधश्रद्धेवर आपण विश्वास ठेवू नये. आपण एक जागरूक नागरिक आहोत, त्याच अनुषंगानं आपण मतदान करायचं आहे आणि आपल्या गावाचा आपण विकास करायचा आहे.
एकूणच पाहिलं तर निवडणुकांचे प्रचार संपायला अवघे काही तास बाकी आहेत. त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी चांगलीच रंगत आली आहे. त्यातच पुरोगामी महाराष्ट्रात भानामतीसारखे प्रकार घडल्यानं राज्यभर चर्चांना उधाण येत आहे. सत्यज औंधकर, lokshahi marathi, कोल्हापूर.
Lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.